आता सुद्धा क्लास आपला कसा मेंटेन करायचा, हे डिग्निटी कशी मेंटेन करायची हे त्या अख्ख्या महाराष्ट्राला दाखवत आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होत आहे आणि त्यानिमित्ताने स्टार प्रवाहाबरोबर आपण यंदाचा गणेशोत्सव साजरा करतोय आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका mandar jadhav. हाय, कसा आहे?
हाय, खूप छान,
सगळ्यात आधी तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you.
आणि ॲज युजल माझं पहिलं लक्ष ना तुझ्या शूजकडे गेलं की आज काय वेगळं घालून येणार आहे मंदार.
से मी फारसं काही असं हेवी आउटफिट घातला नाही आहे.
आज तू ह्यावेळेस आज एकदम सिम्पल लुक का ठेवलास पण?
नाही, मी अ, फारसा हेवी असा काही आउटफिट नाही घातला आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण शूज काहीतरी स्पेशल करूया. सो हे काही नवीन पण नाही आहेत. I think बऱ्याच इव्हेंटला मी एक दोन इव्हेंटला घातलेले आहेत मी.
पण ते छान वाटत.
तर मला असं वाटलं हे त्या या अटायरसोबत थोडे कॉर्डिनेट आहेत, त्यामुळे मी हे घातले. पण असे बरेच शूज आहेत माझ्याकडे आणि अ, मला मुळात शूज वगैरे खूप आवडतात. सो डिफरंट डिफरंट कलर्सचे, वेगवेगळ्या पॅटर्न्सचे शूज माझ्याकडे आहेत आणि अशा इव्हेंटला चान्स मिळतो ते सगळे बॉक्समधून काढायचा आणि घालायचा. So that's why this.
क्या बात आहे. आत्ता ना इथे सगळा इतका भारी माहोल आहे गणपती बाप्पाचा, म्हणजे असं वाटतं आत्ता उद्या गणपती बाप्पा येणार आहे आणि सगळी धमाल चालू होणार आहे.
हो
दरवर्षी star pravah अ, हा एक छान सोहळा आयोजित करतो. प्रत्येक वर्षी आपली उत्सुकता ताणली जाते की आता ह्यावेळेस काय नवीन असणार आहे.
हो, खरंय.
प्रत्येक वेळेला ज्यावेळेस कळतं की आता ह्या सेटवरती काय तुमची साधारण गप्पा मस्ती चालू असते.
नाही, खूप छान अ, माहोल आहे इथे सुद्धा आणि सेटवर सुद्धा, कारण की आता सण सगळे सुरू झालेले आहेत. गणेशोत्सव अ, आता आहे, यानंतर अ, दसरा आहे, नवरात्री आहे, दिवाळी आहे. तर एक अर्ध हे जे वर्ष आहे पुढचं, हेच खूप कमाल आहे आणि अ, एक वेगळीच एनर्जी असते, एक वेगळंच अ, एक माहोल असतो. तर अ, खूप मजा येते. आणि star pravah गणेशोत्सव या वेळेचा जो आहे तो वेगळा असणार आहे, कारण की बऱ्याचशा नवीन मालिका आलेल्या आहेत अ, प्रवाहावर आणि बरेच नवीन सदस्य आलेले आहेत, अ, जे असे सदस्य आहेत जे पहिल्यांदाच प्रवाहावर काम करत आहेत आणि या, या फॅमिलीचा पार्ट होणार आहेत, आता झालेच आहेत. सो ते सगळे आहेत, त्यामुळे हा गणेशोत्सव स्पेशल आहे. आमचे परफॉर्मन्सेस आहेत, माझा आणि नित्याचा अ, आणि इतर सगळ्या कलाकारांचा परफॉर्मन्स वगैरे आहे आणि तो खूप स्पेशल आहे. सो हा कार्यक्रम आवर्जून बघा असं सांगेन मी.
क्या बात आहे. पण अ, मंदार म्हणून तुझ्या घरचा गणपती ह्यावेळेस कसा असणार आहे? बाप्पा डेकोरेशनची तयारी अ, सुरुवात केली आहेस का? काही तुझं ठरलंय की ह्यावेळेस काय करायचंय?
खरं सांगू तर माझा प्रयत्न असतो अ, त्या सगळ्या गोष्टींमध्ये जरा असा हातभार लावायचा.
आधीपासून सहभाग
हो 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 म्हणजे अ, लहानपणापासूनच आम्ही सगळे खूप उत्साहाने ते सगळं करायचो. अ, बाप्पाच्या आगमनाची तयारी, मग डेकोरेशन असो आणि सगळ्या गोष्टी असो. आणि ते जे सात दिवस असतात ना, म्हणजे आमच्याकडे गौरी विसर्जनापर्यंत बाप्पा असतात आणि ते सात दिवस कमाल माहोल असतो घरी. आणि अ, इतर सगळ्या लोकांशी भेट होते, त्यानिमित्ताने पाहुणे येतात घरी, बाप्पाचं दर्शन घेतात आणि आपण इतरांकडे जातो. तर एक खूप छान हा एक सण आहे आणि माझी माझा प्रयत्न असतो या सगळ्यात थोडासा सहभाग देण्याची, घरी सगळी तयारी करण्याची, पण शूटिंगमुळे कुठे ना कुठे जरा रिस्ट्रिक्शन येतात. बट I make sure की गणपतीच्या एक दिवस आधी किंवा त्याच्या दोन तीन दिवस आधीपासून मी जरा हेल्पिंग हँड माझाही मिळेल घरी आईबाबांना. आणि मी आणि मेघन माझा भाऊ, आम्ही दोघेही मिळून मग ते डेकोरेशन असो, लाईटिंग असो, घराची साफसफाई असो, हे सगळे करतो. सो प्रयत्न असतो जास्तीत जास्त आपला वेळ देण्याचा, पण बाप्पाच्या कृपेने मालिकासुद्धा चालू आहे, कामसुद्धा चालू आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचत आहे, तर या गोष्टीचा जास्त आनंद आहे. आणि त्यामुळेच हे सगळं बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो की बाप्पाची पण सेवा होऊ आपल्याकडून आणि आपलं काम पण कुठे थांबू नये.
क्या बात आहे. आणि ना बाप्पाच्या आरतीच्या वेळेस आपण सगळ्यात जास्त मजा तेव्हा असते, कारण ते मृदुंग वाजवा किंवा टाळ वाजवा, झांजा वाजवा, ही फार मजा असते.
हो
आणि त्यात तो जो एक वरचा एक सूर लागतो आपला, घरी कॉम्पिटिशन असते तुझी आणि भावाची?
नाही नाही, आम्हाला अशी कॉम्पिटिशन वगैरे नाही, पण जेव्हा सार्वजनिक गणपतींना आम्ही जायचो लहानपणी तेव्हा ते एक असायचं, ती एक मजा असायची की कोणाचा आवाज जास्त वरचा लागतोय, कोण जास्त जोरात, जर हातात टाळ असेल तर जास्त जोरात टाळ वाजवतोय. तर ही सगळी मजा लहानपणी केलेली आहे, आता तसं काही नाही करत.
आणि बाप्पाकडे कायमच आपलं काही ना काही मागणं असतं, मग तो आशीर्वाद सुद्धा आपण मागतो किंवा आपल्याला काही हवं असेल, आपल्या इच्छा असतील त्या लहानपणापासून आतापर्यंतच्या तुझ्याशा त्या प्रत्येक मागण्या बदलत गेल्या असतील. आता सध्याच्या ह्याला बाप्पाकडे काय मागणं असतं तुझं?
नाही, आता गेल्या काही वर्षांपासून मागणं हेच आहे की आपण ॲक्टर आहोत आणि आपला जो जॉब आहे तो इन्सिक्युअर जॉब आहे, कारण की एक मालिका संपली की दुसरं मग तुम्हाला काम मिळणं खूप मुश्किल होतं काही स्टेजला, आणि हे सगळ्यांना लागू आहे, कारण की हा हा एक या कामाचाच पार्ट आहे. तर मी हेच म्हणेन की आपल्या इंडस्ट्रीसाठी, या मीडिया इंडस्ट्री किंवा टेलिव्हिजनसाठी मी फक्त ब सगळ्यांकडून बाप्पाकडे हे मागेन की जेवढे आर्टिस्ट आहेत, जेवढे टेक्निशियन्स आहेत, ते कोणीही घरी बसू नये, सगळे रोज शूटिंगला जाऊ देत, सगळे रोज आपलं काम करू देत आणि खूप मेहनत करू देत, बाप्पाचा आशीर्वाद त्यांच्यावर असू देत आणि सगळ्यांच्या मालिका, फिल्म्स हे चालत राहू देत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतभर आणि अख्ख्या जग जगात आपण मराठी इंडस्ट्री ही आपली गाजली पाहिजे.
छान,
सो अख्ख्या जगभर आपली मराठी इंडस्ट्री गाजो हीच बाप्पाकडे मागणं आहे.
क्या बात आहे. प्रत्येकाने हे मागणं माग- मागितलं तर किती छान होईल खरंच. आणि गणपतीच्या अ, दिवसांमध्ये ना डेकोरेशन किंवा ती जी आरास असते ना ती बघण्यासाठी पण आपल्याला खूप एक्साइटमेंट असते की कोणाच्या घरी काय छान छान होत आहे.
हो.
तू इंड म्हणजे इंडस्ट्रीमधले असू दे किंवा कोणी तुझ्या मित्रांपैकी कोणाच्या घरचा बाप्पा बघायला जास्त उत्सुक असतोस की आता ह्या वेळेस ह्यांचं डेकोरेशन मला बघायचं की काय
<laughs> नाही, मला फारसा वेळ नाही मिळत, कारण की मी हो जायला, पण फोटोजमधून मी बघतो आणि खूप छान छान फोटोज नंतर जे इंस्टाग्रामवर वगैरे येतात, सोशल मीडियावर, ते बघून खूपच कमाल वाटतं.
जायला फोटोज
म्हणजे किती लोक मेहनत घेतात त्यासाठी आणि किती अ, विचार करून एवढं सगळं डेकोरेट करतात. सो I think मला ते अप्रिशिएट करायला आवडतं. अ, आमच्या घरी आम्ही अ, सुरुवातीपासूनच अ, खूप अ, साधं सिम्पलच डेकोरेशन ठेवलेलं आहे. जास्त काही आमच्याकडे you know असं ग्रँड लेवलला आम्ही करत नाही. आमचा मेन फोकस असतो बाप्पावर आणि बाप्पाची सेवा करण्यात. तर बाप्पाचं नैवेद्य असो, मग जे काही त्याची अ, सेवा असो, ती आम्ही करतो. पण I really appreciate की जी लोक हौशीने एवढं सगळं करतात, तर अ, खूप कमाल म्हणजे.
क्या बात आहे. आणि मालिकेमध्ये तर नवीन नवीन ट्रॅक्स येतच असतात, स्वतः मालिकेतला पण बाप्पा आम्हाला पाहायला मिळणार आहे. पण ह्या सगळ्यामध्ये वर्षाताईंना किती मिस करताय तुम्ही सगळेजण?
अ, नक्कीच मिस करतोय त्यांना. अ, आमच्या मालिकेत अ, त्यां- नक्कीच मिस करतोय. आमच्या मालिकेत खूप मोठं योगदान आहे त्यांचं. अ, चार वर्ष त्या या मालिकेचा भाग होत्या आणि आज त्या मालिकेत नाही आहेत, अ, दुसऱ्या कामात बिझी आहेत. पण डेफिनेटली आम्ही मिस करतोय त्यांना आणि अ, आमच्या सेटवर आम्ही बघत असतो त्यांना <laughs> मोबाईलमध्ये वगैरे. बाकी को ॲक्टर्स बिझी असतात.
कसा वाटतोय त्यांचा खेळ?
छान छान. त्या उत्तम अभिनेत्री आहेत, एक कमाल, she is a very very good human being, wonderful human being आणि खूप छान अभिनेत्री आहेत. तर त्यांच्याकडून बरंच काही आपण शिकतो आणि आतासुद्धा क्लास आपला कसा मेंटेन करायचा, हे डिग्निटी कशी मेंटेन करायची, हे त्या अख्ख्या महाराष्ट्राला दाखवत आहे.
Thank you so much. खूप छान वाटलं गप्पा मारून. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा and wish you all the very best. Thank you.
Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.